तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे. केंद्र सरकारकडून, मोदी सरकारकडून शेतकऱ्यांची दिशाभूल, घेतला पुन्हा एकदा कांदा निर्यात बंदी संदर्भात निर्णय. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची आताच्या क्षणाची आलेली लाईव्ह अपडेट थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेणार आहोत, तरी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि नंतर तुमचं मत, प्रतिक्रिया त्या संदर्भात काय आहे खाली कमेंट बॉक्स मोकळा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहे, मत मांडायचं आहे. चला तर मित्रांनो, सविस्तर सुरुवात करतो आहे बातमीला. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, मोदी सरकारकडून शेतकऱ्यांची दिशाभूल, कांद्यावरील निर्यात बंदी कायम, कांदा निर्यात सुरूच बंद झाल्याची या ठिकाणी दिशाभूल शेतकऱ्यांची केली. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर घातलेली बंदी उठवल्याचे सांगितले. याबाबत केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील मंत्र्यांच्या समितीने निर्णय घेतल्याचे सांगण्यात आले होते 18 तारखेला. परंतु प्रत्यक्षात सरकारने कांद्याची निर्यात बंदी केलीच नसल्याने आता वृत्त समोर आलं आहे. निर्यात बंदी मागे घेतलीच नसल्याचं या ठिकाणी समोर आलं आहे. डिसेंबर 2023मध्ये कांद्याचे वाढते भाव लक्षात घेता या ठिकाणी केंद्राने 31 मार्च 2024पर्यंत बंदी घातली होती, ती कायम ठेवली आहे. मोदी सरकारकडून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात आल्याचा संताप शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. तज्ज्ञांनी अगोदरच सांगितलं होतं, कांदा संघटनेने सुद्धा सांगितलं होतं की कांदा निर्यात बंदी उठली असं 18 तारखेला या ठिकाणी केंद्रीय मंत्री या ठिकाणी अमित शहा, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्याचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं की जल्लोषात या ठिकाणी आनंद साजरा त्यांना या ठिकाणी कांदा निर्यात बंदी उठली म्हणून या ठिकाणी सांगण्यात आले, परंतु या ठिकाणी तसं कोणताही निर्णय झालेला नाही. आणि या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे आणि शेतकरी वर्गाकडून संताप व्यक्त होत आहे. कांदा संघटना व शेतकरी जे काही या ठिकाणी ज्ञान आहे, ज्यांना शेती संदर्भात या ठिकाणी अभ्यासक आहे, शेतीचे शेतमाल कांदा बाजारभावाच्या अभ्यासकांनी सुद्धा सांगितलं होतं की कांदा निर्यात बंदी सरकारने मागे घेतली, परंतु त्या संदर्भात कोणताही अध्यादेश, कोणताही निर्णय, कोणताही या ठिकाणी नोटिफिकेशन GR काढला नव्हता आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. जरी यांनी असा उल्लेख केला तरीसुद्धा या ठिकाणी नोटिफिकेशन काढलं नाही, तर याचा अर्थ काही कुछ दाल में काला आहे असं या ठिकाणी समजत होतं. परंतु शेतकऱ्यांनी जल्लोषात स्वागत केलं, परंतु शेतकऱ्यांची दिशाभूल मोदी सरकारकडून कशा पद्धतीने झाली ते आता तुम्हाला लक्षात आलं आहे. 31 मार्च या अंतिम मुदतीपर्यंत कायम राहणार आहे निर्यात बंदी 31 मार्च 2000 या आर्थिक वर्षाच्या शेवटपर्यंत, आणि ती आणखीन वाढण्याची शक्यतासुद्धा या ठिकाणी शेतकरी संघटनेचे काही या ठिकाणी पदाधिकारी व शेतकरी संघटनेचे या ठिकाणी ललित बहाळ यांनी म्हटलं आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी कांदा निर्यात बंदी उठवण्यात आली नाही, ती लागू आहे, कोणत्याही स्थितीत बदल झालेला नाही असे ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंह यांनी माहिती दिली. याबाबत PTI या वृत्तसंस्थेला माहिती दिली आहे. आणि कांदा ग्राहकांच्या तडेदाराने कांदा विकत घेण्याची वेळ येऊ नये यासाठी सरकारकडून यावर नियंत्रण ठेवण्यात येत आहे. दरम्यान देशातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ lasalgaon या ठिकाणी 20 तारखेला कांद्याच्या भावात या ठिकाणी पुन्हा एकदा घसरण बघायला भेटली. 19 तारखेला कांद्याच्या भावात निर्यात बंदी उठली अशा बातम्या झाल्यामुळे वाढ झाली होती, पुन्हा घसरण झालेली आहे. या संदर्भात तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा.